अपडेट न्यूज अपने पूरे परिवार के साथ लाल डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे श्रीसुनी रोड जलगाँव ब्राह्मण शिवगे येथे सेवा सहयोग फाउंडेशनचा वृक्षदिंडी उपक्रम जिल्हा परिषद शाळा व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत झाडे लावा झाडे जगवा माकडा माकडा झाडे हुप, हुप। लावा खूप इत्यादी घोषणांचे फलक झाडांची रोपे हातात घेऊन गावात प्रभात फेरी दरम्यान घोषणांनी गाव दनानून टाकले होते याप्रसंगी केंद्र सरकारच्या इको फ्रेंडली उपक्रमाबद्दल तसेच पर्यावरणबाबत शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले या प्रसंगी सेवा सहयोग ग्रामोदय भूजल अभियान अंतर्गत वृक्षदिंडी उपक्रमाचे भूजल वारकरी सोमनाथ माळी पोलीस पाटील राजेंद्र माळी संजय बाविस्कर विलास चव्हाण माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक दीपक सूर्यवंशी वाय टी पाटील शिक्षक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किरण ब्राह्मणकार जगदीश पाटील ज्ञानेश्वर बोरसे प्रदीप शिंपी रेखा राजधर मोरे सुनंदा भीमराव खैरनार मनीषा रमेश भामरे प्रमोद कुमार पाटील तसेच माध्यमिक विद्यालय जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी सहभागी झाले होते प्रतिनिधी मुराद पटेल साडीसगाव सेवा सहयोग फाउंडेशन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा यांच्या वतीने गावामध्ये वृक्षभोंगी आज काढण्यात आली इको फंडिंग या याच्या अनुषंगाने आम्हाला सात दिवसाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेलं आहे पर्यावरणपूरक वातावरण निर्मितीसाठी व पर्यावरणाच्या रक्षणासाठी व गाव निर्विगार करण्यासाठी आम्ही संकल्प घेतलेला आहे आणि त्या दृष्टीने आज आम्ही मृत्यू दिंडी आयोजित केले आहे केंद्र शासनाच्या इको क्लब कार्यक्रमांतर्गत मेरी लाईफ या उपक्रमांतर्गत प्रत्येक शाळांमधून इको फ्रेंडली वातावरणासाठी किंवा पर्या पर्यावरणपूरक वातावरणासाठी जे उपक्रम राबवले जात आहेत त्या उपक्रमाचा एक भाग म्हणून माध्यमिक विद्यालय ब्राह्मण सुविधा शाळेच्या वतीने तसेच ग्रामपंचायत ब्राह्मण सौदे तसेच सेवा सह सेवा सहयोग मंचाच्या वतीने आणि वृक्षमित्र तसा पर्यावरणप्रेमी सोमनाथ माळी यांच्या सहकार्याने आज या उपक्रमाची अत्यंत जमा अशी सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आज प्रभात फेरीचं आयोजन करून तसेच वृक्ष लागू आपण निबंध स्पर्धा वकृत्व स्पर्धा स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करून या उपक्रमाची सांगता साधारणतः दहा जुलै रोजी करण्याचे नियोजन Subscribe now and press the bell icon. Never miss an update.